नमस्कार, मी गोपाल चव्हाण. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हिवाळी अधिवेशन हे नागपूरलाच का होते याबाबत माहिती घेऊया. अधिवेशन म्हणजे काय आणि अधिवेशनाचे काय महत्त्व असते आणि नागपूर करार म्हणजे काय याबाबत थोडक्यात माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अधिवेशन कशाला म्हणतात? देशाचा किंवा राज्याचा राज्यकारभार कसा चालू आहे याबाबत आढावा घेणे म्हणजे अधिवेशन होय. हे अधिवेशन वर्षातून 3 वेळा घेतले जाते. तसेच विशिष्ट प्रसंगी खास अधिवेशन सुद्धा बोलावण्यात येत असते. उन्हाळी अधिवेशन, पावसाळी अधिवेशन, हिवाळी अधिवेशन. या अधिवेशनात प्रामुख्याने विरोधी पक्ष सत्ताधारी पक्षांना विशिष्ट मंत्र्यांना, संबंधित खात्याच्या मंत्र्यांना प्रश्न विचारत असतात आणि त्यांना उत्तरे देणे भाग असते. अधिवेशन काळामध्ये जेवढं महत्त्व सत्ताधारी पक्षांना असते तेवढंच महत्त्व विरोधी पक्षांना सुद्धा असते. पूर्वी अधिवेशनाचा कालावधी 2 महिन्याचा, 3 महिन्याचा एवढा राहायचा आणि त्याच्यामध्ये अनेक लक्षवेधी प्रश्न विचारले जायचे. परंतु अलीकडच्या काळामध्ये अधिवेशनाचा वेळ सुद्धा कमी करण्यात आलेला आहे, कालावधी सुद्धा कमी करण्यात आलेला आहे आणि लक्षवेधी प्रश्न सुद्धा कमी मांडण्यात येत आहेत. पूर्वी एकाच विषयावर 10-10, 15-15 प्रश्न विचारले जात असत, त्याची उत्तरं दिल्या जात असत आणि त्याचं निराकरण त्याच अधिवेशनानंतर लगेच केल्या जात असे. परंतु आजची परिस्थिती ही वेगळी आहे. नागपूर कराराबाबत सुद्धा या ठिकाणी आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. नागपूर करार 28 सप्टेंबर 1953 मध्ये भारताच्या राजकीय नेत्यांमध्ये झाला. त्यामुळं मुंबई राज्य, मध्य प्रदेश राज्य आणि हैदराबाद राज्यव्याप्त मराठी भाषिक भागातून महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. महाराष्ट्राच्या नेत्यांनी नागपूर येथे उच्च न्यायालय आणि विधानसभेचे सत्र राखण्याचे काम केले. 1960 पूर्वी राजकीय नेत्यांमधील एक अनौपचारिक कराराने नागपूरला महाराष्ट्राची दुसरी राजधानी बनवण्यात आले. प्रस्तावित मराठी राज्याच्या सर्व क्षेत्रात समान विकासाची संधी करारात दिलेली होती. नागपूर करारातील सर्वात प्रमुख खंडाप्रमाणे विदर्भाशी संबंधित विशिष्ट मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी दरवर्षी नागपूरमधील महाराष्ट्र विधानसभेचे एक सत्र किमान 6 आठवड्याच्या कालावधीसाठी नागपूरमध्ये घेणे आवश्यक होते. त्यासाठी 1953 मध्ये या करारावर स्वाक्षरी करण्यात आली. यामध्ये यशवंतराव चव्हाण, डॉक्टर गोपालराव बाजीराव खेडेकर, रामराव कृष्ण पाटील यांच्या स्वाक्षरी होत्या. नागपूर करारातील 3 महत्त्वाच्या तरतुदी करण्यात आल्या. त्या तीनही तरतुदी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहिली तरतूद, मुंबई, मध्य प्रदेश, हैदराबाद राज्यातील सलग मराठी भाषिक प्रदेशाचे मिळून एक राज्य बनवण्यात यावे. या राज्याला महाराष्ट्र किंवा मराठी प्रदेश असे नाव देण्यात येईल आणि मुंबई शहर या राज्याची राजधानी असेल असे ठरवण्यात आले. दुसरी तरतूद, नव्या राज्यातील वरिष्ठ न्यायालयाचे मुख्य पीठ मुंबई येथे राहील आणि दुय्यम पीठ विदर्भ प्रदेशामध्ये असेल, म्हणजे नागपूर या ठिकाणी. तिसरी महत्त्वाची तरतूद, वर्षातून काही विशिष्ट काळासाठी सरकार अधिकृतपणे नागपूर येथे हलवण्यात येईल आणि राज्य कायदे मंडळाने किमान ह्या सर्व नागपूर करारातील तरतुदी आहेत. नागपूर करारानुसार 1960 मध्ये नागपूरमध्ये पहिले हिवाळी अधिवेशन भरवण्यात आले होते. हिवाळी अधिवेशन जरी नागपूरला होत असले तरी नागपूरला कोणत्याच प्रकारचे शासन निर्णय किंवा इतर अधिकारी नसतात. त्या मुंबई येथील सर्व कागदपत्र, डॉक्युमेंट सगळे संबंधित अधिकारी हे नागपूरला 10 ते 15 दिवस आधी अधिवेशनासाठी येत असतात. मुंबई येथील सर्व कागदपत्रे जे आहे महत्त्वाची, जे आपल्याला अधिवेशनामध्ये सादर करायची आहे, जे माहिती दाखवायची आहे, त्याबाबतचे सगळे कागदपत्र एका 5 ते 4 ट्रकमध्ये भरून नागपूरला आणले जातात आणि परत अधिवेशन झाले की ते सर्व कागदपत्र जे आहेत ते ट्रकच्या माध्यमातून परत मुंबईला पोहोचवण्यात येत असतात. हिवाळी अधिवेशन हे नागपूरला का होते याबाबत जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा. Thank you for watching.